हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज माझं डेली रुटीन नाही तर तुमच्यासोबत एक छान आणि हेल्दी असा रेसिपी मी शेअर करणार आहे. तर आज तुमच्यासोबत मी ओट्सच्या 3 रेसिपी शेअर करणार आहे, ज्या की तुम्ही नाश्त्यासाठी किंवा लंचसाठी वापरू शकता आणि छान असा तुमचा वेट लॉस करू शकता. माझं सध्या वेट लॉस चालू आहे त्याच रेसिपी खाऊन, त्याच्यामुळे मी या रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे आणि मला रिझल्टसुद्धा त्याचा छान आलेला आहे. त्याच्यामुळेच मी या रेसिपी तुमच्यासोबत मराठीमध्ये आणि अगदी डिटेलमध्ये कसं बनवायचं काय या मी दाखवलेल्या आहेत. तर या रेसिपी तुम्ही नक्की बघा आणि तुमच्यासुद्धा वेट लॉस करायचा असेल तर नक्की या रेसिपी ट्राय करून बघा. बनवण्यासाठी तर सोप्या आहेतच, पण खायलासुद्धा टेस्टी लागतात आणि सोबतच आपला वेट लॉससुद्धा होतो. तर कोणत्या त्या रेसिपीत चला पाहूयात मग. तर आता ना इथे ओट्सचा चिल्ला बनवण्यासाठी मी सर्व प्रकारच्या भाज्या कापून घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये हे बारीक कापून घेतलेली शिमला मिरची आहे, बारीक कापून घेतलेला टोमॅटो आहे, बारीक कापून घेतलेला कांदा आहे, हा दुधी भोपळा किसून घेतलेला आहे, गाजर किसून घेतलेला आहे आणि इथे हे कोबी एकदम बारीक कापून घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथे हे अद्रक, हे तुम्ही अद्रक लसूण वगैरे ना पेस्ट करून टाकू शकता किंवा एकदम बारीक कापून पण टाकू शकता. मी किसून घेतलेला आहे. त्याच्यानंतर हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली आहे. तर आता आपल्याला ह्या सगळ्या भाज्या एका बाउलमध्ये काढून घ्यायच्या आहेत. तर आता याच्यामध्ये भाज्या ना तुम्ही वेगवेगळ्या घेऊ शकता, कोणत्या ज्या काही अवेलेबल असतील त्या. याच्यामध्ये बीन्स टाकू शकता, त्याच्यानंतर बीट वगैरे टाकू शकता किंवा अशा कोणत्या ज्या भाज्या असतील ना, फक्त आपल्याला म्हणजे वांगं बटाटा किंवा वांगे बटाटे किंवा भेंडी वगैरे असलं नाही टाकता येणार, पण बाकी अशा ज्या काही फळभाज्या असतात तर त्या कोणत्याही तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकता. त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे ओट्स. ओट्सचं हे ओट्स भाजून त्याचं पीठ बनवून घेतलेलं आहे मिक्सरला, तर ते टाकते. 2 ते 3 चमचे पीठ मी ह्याच्यामध्ये हे टाकून घेते. त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे जिरं. जिरं पावडर घातली तरी चालेल किंवा असंच घातलं तरी चालेल. त्याच्यानंतर मीठ टाकायचं चवीप्रमाणे आणि आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर अशा पद्धतीचं मी हे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे, छान मिक्स करून सगळं. तर तुम्हाला वाटलं तर तुम्ही ह्याच्यामध्ये एखादा चमचा बेसनसुद्धा ॲड करू शकता किंवा आहे असं फक्त ओट्सचं सुद्धा बनवू शकता. दोन्ही प्रकारे चालू शकतं आणि होतं पण छान. तर मी ह्याच्यामध्ये एक चमचा बेसन पीठ ॲड केलेलं आहे, कारण का मला थोडं परीला पण खायला आवडतं म्हणून एक एक्स्ट्रा करायचं आहे तिच्यासाठी. तर मग मी थोडंसं जास्त होईल म्हणून केलेलं आहे. आणि भाज्यांचं प्रमाण तुम्ही ह्याच्यामध्ये म्हणाल तर मी अंदाजे भाज्या घेतलेल्या आहेत, पण तुम्हाला जर का मेजरमेंट सांगायचं झालं तर जे कट केलेल्या होत्या तर त्याच्यातली कोणती भाजी म्हणजे समजा गाजर 2 चमचे असेल किसलेलं, दुधी भोपळा 2 चमचे असेल, कोबीसुद्धा 2 चमचे असेल, शिमला मिरची बहुतेक 1 चमचा असेल. तर ते आवडीनुसार आपल्याला कोणत्या भाज्या थोड्या जास्त आवडतात, कोणत्या कमी आवडतात त्याच्यानुसार आपण घ्यायचं आहे. अर्धा टोमॅटो घेतलेला आहे आणि अर्धा कांदा घेतलेला आहे. तुम्हाला जर काही जास्त प्रमाणात बनवायचं असेल तर तुम्ही मीडियम साईजचा एक कांदा एक टोमॅटो घेऊ शकता आणि भाज्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता आवडीप्रमाणे. आणि अंदाजे आपल्याला अंदाज येतोच की ह्याच्यामध्ये किती चिले होतील वगैरे काय. तर तुम्हाला वेट लॉस करायचा असेल तर तुम्ही ह्याच्यातला तुमचं जर का एकामध्ये होत असेल तर एक बनवू शकता, एकामध्ये नाही पोट भरणार असं वाटलं तर मग तुम्ही छोटे छोटे 2 सुद्धा बनवू शकता. आणि हा नाश्ता जो आहे नाश्त्याला आपण हे घेऊ शकतो आणि लंचला सुद्धा आपण हे घेऊ शकतो. डिनरला मात्र आपल्याला हे घ्यायचं नाही आहे चिला. तर आता इथे मी तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. तर त्याच्यामध्ये ना एकदम थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. ब्रशने तेल फिरवून घेतलं तरी पण चालेल, पण माझ्याकडे काही ब्रश नाही आहे म्हणून मी असं चमच्याने टाकून घेतलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये मग आपल्याला हे मिश्रण टाकायचे अशा पद्धतीने आपण ऑमलेट वगैरे बनवतो त्या पद्धतीने. तर हे 1 मिनिटसाठी वगैरे आपल्याला झाकून ठेवायचं आहे, म्हणजे हे छान शिजून निघतात भाज्या वगैरे.
आणि त्याच्यानंतर मग 1 मिनिट झाकून ठेवल्यानंतर आपल्याला ते पलटवून घ्यायचं आणि दोन्ही बाजूनी छान असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आणि अशा पद्धतीनं आपल्याला सर्व चिले जे आहेत ते करून घ्यायचे आहेत. हे आपण दहीसोबत किंवा घरातच बनवलेली टोमॅटोची वगैरे चटणी याच्यासोबत आपण हे खायचं आहे. याच्यासाठी ना कुठलंही जाम सॉस वगैरे वापरायचं नाही आहे आपल्याला. आणि अशा पद्धतीने 1 किंवा 2 चिले आपण खाऊ शकतो.
आता इथे ना ओट्सची आपली दुसरी रेसिपी आहे ती म्हणजे ओव्हरनाईट ओट्स म्हणतात याला, किंवा रात्रभर भिजवलेले ओट्स असंही आपण म्हणू शकतो. तर काय करायचं आहे, एक छोटीशी वाटी, मी एक छोट्या वाटीने अर्धा वाटी ओट्स घेतलेले आहेत एका भांड्यामध्ये आणि त्याच्यामध्ये ना ते पूर्णपणे बुडून जातील इतकं मी त्याच्यामध्ये दूध ओतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर हे पाहू शकता तुम्ही चिया सीड्स मी त्याच्यामध्ये टाकलेले आहेत 1 चमचा आणि 1 चमचा दही टाकलेला आहे. तर अशा पद्धतीने हे सगळं टाकायचं आहे आणि मिक्स करून झाकण लावून आपल्याला हे फ्रीजमध्ये रात्रभरासाठी ठेवून द्यायचं आहे. आणि सकाळी उठल्यानंतर मग त्याच्यामध्ये आपण आपल्या चवीनुसार ना त्याच्यामध्ये 1 चमचा मध टाकायचा आहे आणि कोणतंही एक फ्रूट आपण टाकायचं आहे. केळी टाकू शकता, ॲपल टाकू शकता किंवा जास्त असं ओलसर पाणीदार जे नसतील ते कोणतंही फळ तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. आणि असं पूर्णपणे मिक्स करायचं आहे आणि हे खायचं आहे. तर हे फळांच्या गोडीमध्येच खूप छान लागतं. तसं तर मध टाकायची वगैरे गरज पडत नाही, पण तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही थोडासा 1 चमचा टाकू शकता.
तर ओट्स खिचडी बनवण्यासाठी ना मी ते सगळ्या भाज्या कापून घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये हा कांदा आहे, हा बारीक कापलेला कोबी आहे, हे बारीक कापलेला दुधी भोपळा आहे, हे बीन्स आहेत, टोमॅटो आहे, शिमला मिरची आणि हे गाजर आहे. आणि इथे ना 2-3 लसूण पाकळ्या आणि एकच मिरची मी घेतलेली आहे चवीनुसार. माझ्या मिरची थोडी जास्त तिखट आहे म्हणून एकच घेतली. तर असं पद्धतीच्या ह्या भाज्या कट करून घेतलेल्या आहेत. आणि त्याच्याचबरोबर इथे ना हे छोटीशी वाटी आहे आणि त्याच्यामध्ये अर्धी वाटी मी हे ओट्स घेतलेले आहेत. तर अगदी म्हणजे हे आपला पोहे खाण्याचा चमचा असतो त्याच्याने पाहिलं तर ती 3.5-4 चमचे वगैरे भरेल हे ओट्स. तर एवढेच एका व्यक्तीसाठी एवढे भरपूर होतात, म्हणजे आपलं पोट भरून जातं तेवढ्यामध्येच. तर आता आपण बघूया कशी बनवायचं ओट्स खिचडी. तर ओट्स खिचडी बनवण्यासाठी आता इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला ना अगदी थोडंसं असं तेल टाकायचं आहे, जास्त तेलाचा वापर करायचा नाही, आपण डाएट रेसिपी बनवतो त्याच्यामुळे. आणि त्याच्यामध्ये आपण टाकूया एक अर्धा चमचा जिरं. जिरं छान फुलतंय लगेच आपण याच्यामध्ये लसूण घालूया थोडासा, हिरवी मिरची आणि कांदा टाकूया. कांदा टाकून आपल्याला कांदा छान परतवून घ्यायचा आहे, मऊ झाला पाहिजे थोडासा, कच्चा नाही वाटला पाहिजे आपल्याला खाताना वगैरे ते. आता कांदा आपल्याला परतलेला आहे कांदा, त्याच्यामध्ये टोमॅटो टाकते.
त्याच्यानंतर आता ह्या सगळ्या भाज्या आपण एक एक करून त्याच्यामध्ये टाकूयात. तर शिमला मिरची टाकून घेते, गाजर आणि भोपळा. थोडंसं परतवून आता हा कोबी आणि बीन्स राहिले तर हे सुद्धा टाकून घेते. आणि आता आपल्याला हे छान असं हलवून घ्यायचं, एकदा परतवून घ्यायचं छान असं. आणि आता ह्याच्यामध्ये ना मी भाज्या थोड्याशा आपल्याला छान अशा परत परतवून घ्यायच्यात, झाकण ठेवून थोड्याशा वाफ येऊन द्यायच्यात. तर त्याच्यामध्ये ना मी चवीपुरतं मीठ टाकते ह्या भाज्यांना जितकं लागेल तितकं, म्हणजे पूर्ण आपल्याला ओट्स बनवायला जितकं लागेल तितकंच मीठ टाकून घेऊयात आपण. तर ह्याच्यामध्ये ओट्स पण ॲड होणार आहे, पाणी ॲड होणार आहे, तर त्याच्यानुसार आपल्याला मीठ ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि हे चांगलं हलवून आम्ही ह्याला एकच मिनिटसाठी झाकून ठेवते, कारण हे कमी प्रमाणात आहे त्यामुळे लगेच वाफ येणार आहे याला. तर मीठ टाकल्यामुळे काय होतं, थोडंसं पाणी सुटतं आणि भाज्यांना छान वाफ येते आणि शिजून निघतात त्या अर्धवट अशा. आता आपण झाकण काढून घेतलं ह्याच्यामधलं, ह्याच्यावरचं, आणि हलवून छान असं आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी ओतायचं आहे. थोडीशी आपल्याला ह्याच्यात हळद टाकून घ्यायची कलरसाठी आणि पाणी टाकून घेऊयात. तर आता ह्याच्यामध्ये ना आपल्याला अशा पद्धतीनं पाणी टाकायचं की म्हणजे हे ओट्स जे आहेत ते कसं बेसन बनवताना आपण कसं थोडंसं जरी टाकलं तरी म्हणजे घट्ट होतं ते, तर त्या पद्धतीनं होतं. हे ओट्स टाकल्यानंतर पण हे जे आहे ते खूप घट्ट होतं, म्हणून थोडंसं असं आपल्याला असं क्रीमी किंवा असं काय म्हणतात असं ग्रेव्ही टाईप स्ट्रक्चर आलं पाहिजे खिचडीचं, म्हणजे ते खायला बरी लागते. आपण जशी तांदळाची वगैरे पातळ खिचडी बनवतो त्याप्रमाणे, तर त्याप्रमाणे आपल्याला पाणी याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर जवळपास ना मी अर्धी वाटी ओट्स आणि तेवढ्या भाज्यांसाठी हे जवळपास म्हणजे मी अंदाजे सांगते 2 वाट्या पाणी टाकलेलं आहे. 2 वाट्या किंवा त्यापेक्षाही थोडंसं जास्तच असेल. तर आता आपल्याला ह्या पाण्याला उकळी येऊन द्यायची, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ओट्स टाकायचे आहेत. आणि आता हे पाण्याला उकळी आलेली आहे, तर आता याच्यामध्ये आपल्याला हे ओट्स टाकायचे, छान हलवून देऊयात. आणि आता आपल्याला हे कमीत कमी एक 5 मिनटं शिजवून घ्यायचं छान असं. तर बघू शकता तुम्ही हे लगेच किती घट्ट होतं असं. तर हे जरा चांगलं शिजलं ना की एकदम असं याचं क्रीमी स्ट्रक्चर होतं. आणि अशा पद्धतीचं आपली ही ओट्स खिचडी तयार आहे. तर आता मी गॅस बंद करून घेते. तुम्ही बघू शकता अर्धी वाटी मी फक्त ओट्स घेतलेले होते, तर त्याच्यामध्ये हे किती झालेलं आहे, म्हणजे इतकं पण आपल्याला खाल्लं जाणार नाही इतकं होतं ते. ह्याच्यामध्ये अगदी 2 व्यक्तीसुद्धा खाऊ शकतात. आणि हे तयार आहेत आपले ओट्स खिचडी खाण्यासाठी. तर ह्याच्यामध्ये ना थोडंसं लिंबू पिळायचं, अगदी छान लागतं लिंबू पिळल्यानंतर हे अजून, आणि एन्जॉय करायचं आहे. तर अशा पद्धतीचं टेस्टी जेवण बनवून सुद्धा आपण वेट लॉस करू शकतो. तर अशा पद्धतीच्या छान अशा 3 ओट्सच्या रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केल्या. तर या 3च रेसिपी नाही आहेत ओट्सच्या, ओट्सपासून आणखीन खूप साऱ्या रेसिपी होऊ शकतात आणि छान टेस्टी होतात. आणि मेन म्हणजे या रेसिपी खाऊन तुम्हाला डाएट करताय तुम्ही असं वाटणार नाही, पण त्याचा फायदा मात्र तुम्हाला नक्की होणार आहे वेट लॉससाठी. असं जाणवणार नाही आहे की तुम्ही म्हणजे उपाशी आहात किंवा तुमचं पोट भरत नाही आहे वगैरे, असं काहीही जाणवणार नाही या रेसिपी खाल्ल्यानंतर. तर याचा वेट लॉससाठी खूप छान असा फायदा आहे. तर आणखीसुद्धा त्याच्या ज्या काही रेसिपी आहेत तर त्या तुम्हाला पाहायच्या असतील तर मला या व्हिडिओच्या कमेंटखाली नक्की सांगा. आणि मी माझं वेट लॉस जर्नीसुद्धा सुरू केलेली आहे आणि त्याचे 1-2 व्हिडिओसुद्धा मी टाकलेले आहेत, परंतु वेट लॉस जर्नीला मला काही जास्त रिस्पॉन्स मिळालेला नव्हता, त्यामुळं मी पुढचे व्हिडिओ शेअर केलेले नाही आहेत. मात्र माझी जर्नी जी आहे ती चालूच आहे. मी म्हटलं बहुतेक लोकांना विश्वास बसत नाही आहे, त्यामुळे माझा जेव्हा रिझल्ट येईल कंप्लीट त्यानंतरच मी तुम्हाला माझं जी काही जर्नी आहे ती फक्त तोंडाने सांगेन, कारण का प्रत्यक्षात पाहण्यामध्ये कोणी इंटरेस्टेड आहे असं मला वाटलेलं नव्हतं. तर मग आजच्या ह्या रेसिपी कशा वाटल्या तेही मला कमेंट करून सांगा आणि अजून पुढच्या रेसिपी पाहायच्या असतील किंवा आणखी मी काय काय खाते ते सुद्धा तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. मी नक्कीच त्याच्यावरती आणखी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन.